एकदा स्वर्गामध्ये कृष्ण आणि राधा एकमेकासमोर आले. गोकुळातून गेल्यापासून राधा आणि कृष्ण कधीच भेटले नव्हते. अचानक समोर आल्यानंतर कृष्ण गडबडला तर राधा शांत चित्त होती. गांगरून कृष्ण काही बोलण्याआधीच स्मितवदनाने राधा म्हणाली, कसे आहात द्वारकाधीश? जी राधा त्याला कान्हा कान्हा म्हणायची त्याला द्वारकाधीश असं संबोधल्यानंतर कृष्ण नाराजीने म्हणाला, राधे, मी आज देखील तुझा कान्हाच आहे. तू तरी मला द्वारकाधीश नको म्हणूस ग. खूप दिवसांनी भेटतो आहोत, एकमेकाशी सुखदुःखाच्या गप्पा मारू. एवढ्या धावपळीत मला जेव्हा जेव्हा तुझी आठवण यायची तेव्हा तेव्हा माझ्या डोळ्यातून अश्रूंची धार लागत होती. राधा म्हणाली, खरं सांगू, मला असं कधीच होत नव्हतं. मला कधीच तुझी आठवण आली नाही की तुझ्या आठवणीने डोळ्यातून पाणी आलं नाही. कारण तुझी आठवण यायला मी कधी तुला विसरलेच नाही. आणि माझ्या नजरेत तूच होतास, फक्त तू. त्यामुळं माझ्या अश्रूंबरोबर तू वाहून जाऊ नयेस म्हणून मी कधी रडलेच नाही. प्रेम विसरून तू मात्र काय काय हरवून बसलास ते सांगू? श्रीकृष्ण स्थिर चित्त ऐकत राहिला. राधा म्हणाली, कदाचित तुला कटू वाटेल, पण हे सत्य आहे. गोकुळातून गेल्यापासून तू आम्हाला कोणालाही कधीच भेटला नाहीस. तू खूप मोठा झालास, तुझी कीर्ती तिन्ही लोकात पसरली. पण पण या प्रगतीमध्ये तुझी अधोगती किती झाली? यमुनेच्या पवित्र गोड पाण्याने तुझे आयुष्य सुरू झाले. त्या पाण्यावरच तू वाढलास आणि समुद्राच्या खाऱ्या पाण्यापाशी थेट द्वारकेस जाऊन पोचलास. एका बोटावर फिरणाऱ्या सुदर्शन चक्रावर भरोसा ठेवलास, पण दहा बोटांनी वाजणाऱ्या बासरीला तू विसरलास. कान्हा, जेव्हा तू प्रेमाच्या सानिध्यात होतास तेव्हा एका बोटावर गोवर्धन उचलून हजारो जीव वाचवलेस आणि प्रेमापासून दूर गेल्यावर सुदर्शन चक्राने कित्येक जीव घेतलेस.
कान्हा आणि द्वारकाधीश यात काय फरक आहे सांगू? तू कान्हा असतास तर सुदाम्याच्या घरी गेला असतास. सुदामाला तुझ्या घरी झोळी पसरून यावं लागलं नसतं. प्रेम आणि युद्ध यात हाच मोठा फरक आहे. युद्धात जीव घेतला जातो आणि प्रेमात जीव ओवाळून टाकला जातो. कान्हा, प्रेमात माणूस स्वतः दुःखी राहू शकतो, पण दुसऱ्याला दुःखी करू शकत नाही. तू तर त्रैलोक्याचा स्वामी आहेस. महान अशी भगवद्गीता तू जगाला सांगितलीस, पण तू स्वतः काय निर्णय घेतलास? तू राजा होतास, प्रजेचा पालक होतास आणि तुझेच सैन्य तू कौरवांना देऊन टाकलेस. तू स्वतः अर्जुनासारख्या महारथीचा सारथी बनलास, अर्जुनाचा मार्गदर्शक झालास. त्याच अर्जुनाने तुझेच सैन्य तुझ्याच नजरेसमोर मारून टाकले रे. कृष्णा, अरे तुझे सैन्य तुझीच प्रजा होती ना, आणि प्रजा तर स्वतःच्या मुलाप्रमाणे असते. तुझ्यातील प्रेम भावना नष्ट झाल्यामुळेच तू असा विनाश बघू शकलास. इतका तुला अभिमान होता ना तुझ्या सामर्थ्याचा, मग जा पृथ्वीवर जाऊन बघ, तुझी द्वारकाधीशवाली प्रतिमा शोध. शोधूनही नाही सापडणार तुला. जिथे जाशील तिथे, घरात, मंदिरात, सर्वत्र तुझ्या बाजूला तुला मीच उभी असलेली दिसेन. होय कान्हा, मला गीतेचे महत्त्व माहिती आहे. आज देखील पृथ्वीवर गीता माणसांना ज्ञान देते, मार्ग दाखवते. समाज गीतेला पूज्य मानतो, पण भरोसा मात्र युद्ध करणाऱ्या द्वारका नरेश श्रीकृष्णावर नाही, तर प्रेम करणाऱ्या कान्हावर ठेवतो. गीतेमध्ये राधेचा उल्लेख तर दुरून देखील नाही, पण आजही लोक गीतेचा, तुझ्या महान भगवत गीतेचा समारोप करताना राधे कृष्ण राधे कृष्ण असाच करतात. हीच तर प्रेमाची खरी ताकद. मित्रांनो, अलौकिक प्रेमाचा राधा आणि कृष्ण यांच्यामधील संवाद आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि कृष्ण उवाच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. राधे कृष्ण.